सुरू करू सर्वात प्रथम दिलगिरी व्यक्त करतो आपल्याला माझ्यामुळे ते थांबावं लागलं मला जरा प्रवासामध्ये वेळ दे लागला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आप आणि आपले आभार मानतो की आपण आलात पत्रकार परिषद आपण जी बोलवली मागची जी <coughs> <की विनाएक राव। coughs> पत्रकार परिषद होती त्याच्यामध्ये मी बोललो होतो की विनायक राऊत आणि त्यांचा पाणी घोटाळा हा मी मागच्या पत्रकार परिषदेमध्ये समोर ठेवला होता आणि त्या संदर्भात डब्ल्यू असेल हो अँटी करप्शन असेल हो एस पी कार्यालय कलेक्टर कार्यालय आणि कोकण कमिशनर कार्यालय या सगळ्यांकडे आपण रीतसर तक्रार केलेली आहे त्याबद्दल त्यांना नोटिसेस समन्स येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्यांच्यापर्यंत येतील जे जे त्या घोटाळ्यामध्ये आहेत त्या सगळ्यांना नोटिसेस आणि समन्स काही दिवसात पोचतील तो विषय होता त्या दिवसाचा आजचा जो विषय आहे तो मायनिंग क्षेत्रामध्ये आणि रेड्डी पोर्ट या विषयामध्ये विनायक राऊतांनी मागे काही दिवसांमध्ये स्टेटमेंट दिल्या होत्या की त्यांचा आणि मायनिंग क्षेत्राशी शे किंवा त्यांचा आणि रेड्डी पोर्टशी कसलाही संबंध नाही असं ते एका कुठल्या तरी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये बोलले होते आणि सातत्याने जेव्हा जेव्हा पत्रकार त्यांना प्रश्न विचारतात की आपला त्या पोर्टशी काय संबंध आहे ते थेट नाकारत आलेले आहेत आणि मागेच आपल्याशी चर्चा करत असताना आपणही एक प्रश्न उपस्थित केला होता या विषयाबद्दल तर मी तेव्हाही जाहीर केलं होतं की मी फोटोसहित तुमच्यासमोर पुरावा देतो त्यानंतर तुम्ही डिसिजन घ्यायचं आहे की विनायक रावतांचा आणि रेडी पोर्ट आणि पर्यायने मायनिंग या क्षेत्राचा काय संबंध आहे मी आपल्याला फोटो अगोदर दाखवतो आणि कॉपीज आपल्या सगळ्यांना देतो फोटो आहेत ही व्यक्ती जी दिसते त्याच नाव आहे एम एन पाल निळ्या रंगाच्या टी शर्ट मध्ये हे तात्कालीन सीईओ होते रेडी पोर्टचे एम एन पाल बाजूला जो फोटो दिसतोय मास्क मध्ये तो गितेश विनायक राऊत यांचा फोटो आहे मास्क घालून हे करोनाच्या काळामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा हे तिकडे हा कांड तेव्हाच आहे हा जो व्यक्ती मध्ये व्हाईट शर्ट मध्ये दिसतोय त्यांचं नाव आहे शैलेश परत हा विनायक राऊतांचा भाचा आहे आणि मला वाटतं उघाटा घाटाचा काहीतरी संपर्क प्रमुख किंवा काहीतरी पद त्याच्याकडे आहे हा जो बाजूला आहे हा हिमांशू परब शैलेश परब यांचा मुलगा हा जो इकडे ह्या कोपऱ्यात दिसतोय दाढीमध्ये याचं नाव आहे सिद्धेश नाईक हा विजय नायकांचा मुलगा आहे विजय नाईक हा तिमलो म्हणजे जे, जे साधारण मायनिंग क्षेत्रामध्ये त्यांचं एक मोठं काम आहे किंवा ते व्यावसायिक आहे मध्ये आणि विजय नाईक हे ट्रान्सपोर्टचं काम घेतात आणि ट्रान्सपोर्टचं काम घेत असल्यामुळे त्यांचा मायनिंगशी आणि रेड्डीकोटशी डायरेक्ट संबंध आहे आता ही पाचही लोक जर तुम्ही बॅकग्राऊंड बघितलात तर हा रेड्डीकोटच्या आतला फोटो आहे हा कुठेही बाहेर डोंगरावर घेतलेला फोटो नाही आहे हा त्याच्यातला दुसरा फोटो आहे हा आतले घेतलेले फोटो आहे आणि तुम्ही बघाल दोघांना त्याच्यामध्ये मास्क आहे आता विनायक राऊत स्वतःच्या मुलाला तरी ओळखत असतील अशी आमची अपेक्षा आहे आता ह्यापेक्षा मोठा पुरावा अजून काय लागणार आहे मला माहीत नाही तरी आम्ही अजून खोलत जाणार आहोत <coughs> कोणी कॉन्ट्रॅक्ट घ्यावं हा माझा विषय नाही पण खासदारकीचा वापर तुम्ही फक्त कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठीच घालवला मागची दहा वर्ष हा आमचा आक्षेप आहे तुमचा मुलगा बेरोजगार होता तुम्ही त्याला रोजगार दिला त्याला कॉन्ट्रॅक्टर बनवला आमची काय हरकत नाही तो तुमचा वैयक्तिक भाग जरी असला तरी तुम्ही खासदार असताना हे सगळे कांड केले खासदार असताना आपल्या पदाचा गैरवापर केला आणि तुमच्या मुलाला आणि तुमच्या नातेवाईकाला मायनिंग क्षेत्रात रेडी पोर्ट मध्ये तुम्ही त्यांना वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून त्यांना सक्रिय तिथे ठेवलं येणाऱ्या काही काळामध्ये हे ऑन पेपर ऑन पेपर कुठल्या कंपनीच्या नावावर आहेत आणि कुठल्या कंपनीच्या नावावर घेतात हे तुम्हाला येणाऱ्या काही दिवसानंतरची पत्रकार परिषद मी घेणार आहे त्यामध्ये किती कोटीचे कॉन्ट्रॅक्ट विनायक राऊतांना मिळाले कुठल्या कंपनीच्या मार्फत मिळाले हे सगळं मी येणाऱ्या काही दिवसांमध्ये जेव्हा पत्रकार परिषद घेणार आहे तो आपल्याला मी सांगेन त्या दिवशी ठरल्याप्रमाणे आपण विनंती केली होती आपण आग्रह केला होता की आपण काहीतरी पुरावा दाखवावा म्हणून फोटो सहित मी तुम्हाला तर हे पण पाठवतो त्याच्या कॉप्या आहेत किंवा मोबाईल पाहिजे असेल तर मोबाईलवर पाठवतो आणि मायनिंग मध्ये विनायक राऊत मायनिंग आणि रेडी पोर्टामध्ये ते किती बरबटले त्यांची खासदारकी मी सातत्याने म्हणत आलो पाणी घोटाळ्याच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलं आता रेडी पोर्ट आणि मायनिंग क्षेत्रामध्ये पण त्यांचं त्यांचे हात आहेत त्यांचे पाय आहेत हे पण तुम्हाला फोटो सकट तुम्हाला दाखवलेलं आहे दहा वर्षाच्या खासदारकीचा वापर विनायक रावतांनी फक्त आणि फक्त स्वतःच्या नातेवाईकांना मुलाबाळांना सांभाळण्यासाठीच केला हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये जो निवडणुकीचा शेवटचा आठवडा आहे एक आणि सात तारखेच्या मध्ये त्यामध्ये विनायक राऊतांचा खरा चेहरा काय हे ऑडिओ क्लिप मार्फत तुम्हाला मी ऐकवणार आहे हे काय काय केलं मागच्या दहा वर्षांमध्ये खासदारकी कशा गोष्टीसाठी वापरली त्या ऑडिओ क्लिपमध्ये आपल्याला स्पष्ट कळेल पण ती पत्रकार परिषद मी एक आणि सात मेच्या मध्ये घेणार आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये कुठल्या कंपनीच्या मार्फत विनायक रावताना किती कोटीची कामं गेली हे आपल्याला मी सांगणार आहे